हर घर राम, हर घर सीता, हर घर दशरथ, हर घर कौशल्या माता या विचारांनी प्रेरित विश्वमांगल्य बालसभेने सत्तावीस एप्रिल ते एक मे या दरम्यान वय वर्ष पाच ते चौदा पर्यंतच्या बालकांचे ग्रीष्मकालीन शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात पंच्याण्णव मुलांनी सहभाग घेतला होता. या शिबिराचे उद्घाटन कारंजा लाडचे टेक्निकॉइटचे राष्ट्रीय खेळाडू मंथन पुरुषोत्तम म्हातारमारे व अमोल दामोदर जोंधळेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमेचे पूजन करून पार पडले. या पाच दिवसीय शिबिरामध्ये बालकांच्या प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र, भोजन मंत्र व इतर स्तोत्र व मंत्र तसेच सूर्यनमस्कार शिकविण्यात आले. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनविणे हा उपक्रम घेऊन विविध वस्तू बनविण्यास शिकविल्या गेल्या. मुलांची बुद्धी वाढविणारा व्यायामसुद्धा या शिबिरात घेण्यात आला. दररोज तज्ज्ञ मार्गदर्शक बोलावून मुलांना संस्काराचे धडे देण्यात आले. शिबिराच्या पहिल्या दिवशी बालमानसशास्त्र व आजचे आव्हान यावर उत्तम मार्गदर्शन दत्तात्रय दिग्रसकर यांनी केले. तसेच शिबिराच्या दुसऱ्या दिवशी सौ शारदा भुयार यांनी पर्यावरण आणि मी या विषयावर उत्तम मार्गदर्शन केले. मुलांना पौष्टिक आहार मिळावा, त्याची त्यांना आवड निर्माण व्हावी यासाठी डॉक्टर सुवर्णा राऊत यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. डॉक्टर सुशील देशपांडे यांनी बालक व पालक या विषयावर बोलताना बालकांना यशस्वी होण्यासाठी पाच टिप्स सांगितल्या. शिबिराच्या समारोपास सौ गुंजन चौरे यांनी आजच्या पालकांचे आपल्या पाल्यावर असलेले कवच त्यांच्या भविष्यासाठी कसे हानिकारक ठरत आहे हे छोट्या छोट्या गोष्टी सांगून समजावून सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या राष्ट्रीय सदस्या अंजली कोडापे यांनी यावेळी बोलताना सर्व पालकांना नेहमी होत असलेल्या बालसभेला आपल्या बालकांना पाठविण्याचे आवाहन केले. यावेळी मुलांनी थोर पुरुषांच्या भूमिका साकारून त्यांच्या जीवनावर प्रेरणादायी विचार मांडले. हे शिबिर सन्मती ज्ञानमंदिर इंग्लिश स्कूल या ठिकाणी पार पडले. समारोपीय कार्यक्रमाचे संचालन कुमारी नारायणी घुडे व कुमारी लक्षणा राठोड हिने केले. शिबिराचे प्रास्ताविक श्रद्धा रगडे यांनी केले, तसेच आभार प्रदर्शन सोनाली पायल यांनी केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी विश्वमांगल्य सभा शाखा कारंजाच्या उपाध्यक्षा मनीषा जोशी, वाशिम जिल्हा संघटक सौ वृषाली लखरस, कार्यालय प्रमुख सौ पल्लवी अनसिंगकर, सुप्रिया देशमुख तसेच बालसभेच्या सौ माधुरी शेंडुकार, विद्या भांडेकर, सौ स्नेहा पवार यांनी शिबिरासाठी मोलाचे योगदान दिले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.